पत्नीच्या उपचारासाठी आयकॉन हॉस्पिटलमधून निघालेल्या पतीला मंगळवारी रात्री लुटणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केले व त्याच्याकडून चोरीचा ऐवज जप्त केला. पोलिसांच्या या कामगिरीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पुन्हा शहरात लुटमारीच्या घटना घडू नये यासाठी पोलिसांनी सतर्क राहावे अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. ज्ञानेश्वर नारायण पवार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते मंगळवारी आयकॉन हॉस्पिटल पुसद येथे त्यांची पत्नी भरती होती. तिला रक्ताची आवश्यकता असल्याने सत्यशांती हॉस्पिटल येथे जाऊन रात्री साडेदहा वाजता परत येत असताना हिंदी हायस्कूल जवळ चार अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या गळ्यावर चाकू लावला. चाकूच्या धाकावर त्यांच्या खिशातील नगदी पंधरा हजार रोख, सहा हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. पोलिसांनी गुन्हा नोंद करून आरोपींचा शोध घेतला. पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर व डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व यांनी लूटमार करणाऱ्यांचा शोध घेतला. गोपनीय माहितीच्या आधारे संशयित शेख रेहान शेख गुलाब याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याजवळ मोबाईल सापडला. तो मोबाईल ज्ञानेश्वर पवार यांचा असल्याची खात्री झाल्याने त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी अयान काजी, सैफुद्दीन काजी, शेख नोमान शेख रहमान व शेख अझीम शेख कयूम यांना ताब्यात घेतले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. maharashtra T V twenty four साठी शेख फिरोज गनी, इसापूर धरण, पुसद.